सेवा कशी करावी ही भक्त पुंडलिकाने दाखवून दिलं जगाला. आजही पांडुरंग अठ्ठावीस युग चार वेद सहा शास्त्र आणि अकरा पुराणे, अठ्ठावीस युग जो पांडुरंग उभा आहे त्या विटेवर, त्या विटेला सुद्धा सहा बाजू आहेत. समीर लिहून घे, विटेला सहा बाजू आहेत, सहा बाजू आहेत. पाच मुळा कोण गेलो तू म्हणजे काहीतरी कॉक काढायचा. विटेला पाच बाजू आहे म्हणतो आणि खालची बाजू कोणी धरायची? पुराण अध्यात्म त्यांच्यावर बारीक असतात माझे, त्याच्यामुळे माझ्या भानगडीत पडा नको. पाच आणि चार आणि सहा हा खळवटून टाकीन बाबू. हा बाकी तू सगळा कर, अध्यात्म वगैरे या भानगडीत पडा नको, डेंजर आता काम. आणि त्यांच्या त्यांचा पुरं पडते तर मग त्या विटेला सहा बाजू आहेत. काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर, माया हे षडविकार आहेत. सहा षडविकार आहेत. ते षडविकार पांडुरंगाने पायाखाली गाडून ठेवलेले आहेत. म्हणून तो पांडुरंग सांगतोय, अरे संसाराला घाबरू नका. संसार हा एवढा आहे, कमरे एवढा, कमरेपेक्षाही मोठा संसार जरी सागरात तुम्ही बुडाला तर त्या सागरातून बाहेर काढण्याची ताकद माझ्यामध्ये आहे, तुमच्या पाठीशी आहे, भिवू नकोस, मी तुमच्या पाठीशी आहे, असा पांडुरंग सांगतोय अठ्ठावीस युग उभा राहून. आणि त्या पुंडलिकाने, फक्त पुंडलिकाने पांडुरंगाला उभं केलेलं अठ्ठावीस युग. पाणी या हो या या माऊली या. या माणसाने जरा जेवण घातलं नाही, रंटुळाचा खंटुळा जोरदार एकदा टाळ्या वाजवा इथं आधी. जबरदस्त जेवण, आजचं जेवण उत्तम तो आणि जबरदस्त आणि त्या काय त्या शेजवान काय चटणी नदी जबरदस्त आहे हो. होय ती जेवणात चवच येतात त्या शेजवानने ना, तर त्याचा अनुभव सकाळी येतात त्याचा काय हो. म्हणजे जो न लवकर उठणारा माणूस लवकर उठलाच पाहिजे. खाताना बरी लागतं रे, पण मग असे गुलाबाचे कळे फुलतात हो. तर उत्तम जेवणाची सोय, आनंद वाटला भाऊ, तुम्हाला सलाम करतो. कारण या कोकणात हीच मी संपूर्ण महाराष्ट्र फिरलो, दिल्लीपासून मी फिरलेलो आहे, पण आलेल्या पाहुण्यांचं स्वागत करणं यथाचित्त आपल्या जे घरात आहे ते देऊन पाहुण्यांचं स्वागत करणारा माणूस या जगात फक्त माझ्या या कोकणातच आहे, असा माणूस कुठेच नाही. भजनी परंपरा जपणारा माणूस कोकणातच आहे, जगात कुठे नाही. संगीत डबल आहे कोकणातच आहे, जगात असं कुठे नाही.
शक्तिदुरा कोकणातच आहे, जगात कुठे नाही. क्रिकेट कोकणातच आहे, क्रिकेटचा बादशाह कोकणातला सुनील गावस्कर, सचिन तेंडुलकर खयचे कोकणातले. अय समीर कदम कुठले? जिसमें है दम, ओय समीर कदम. प्रत्येक पाचशे रुपयाच्या नोटीवर नोटीवर सुद्धा समीर कदम. समीर कदमांचं नाव ना ते कदम, जिसमें है दम, वो आरे गाव के देवगड के चंद्रकांत कदम. हाँ, चंद्रकांत कदम वो ऐसे थे, देखने के बाद भी ऐसा लगता है कि राजा मानुस, वाघ, भजन का राजा, ओ दम, ओ चंद्रकांत कदम. या लंबर कदम बुवाच्या पायावर पण नाही रे होतो. पण प्रामाणिकपणे सांगतो, मी त्यांची चेष्टा करत नाही. एक डबलबारी म्हटलं तर मनोरंजन, पण भजन गोड गळा देवाने एवढा दिलेला आहे समीर बुवांना, आणि त्या भगवंताने अशीच त्याची प्रगती करावी आणि लवकरात लवकर माझ्यापेक्षा तो वर जावा. देवा शपथ, मी प्रामाणिकपणे माझी इच्छा आहे, म्हणजे प्रगती पथावर माझ्यापेक्षाही तुमचं नाव महाराष्ट्रात जगात व्हावं. लवकरात लवकर मालवणी भाषा लवकरात लवकर तुम्ही प्रगती पथावर जा. वर जाऊन काय, समजा तुम्ही गेला तर मी एकटा राहू इथे, माझ्या जोडीला कोण समीर कदम पाहिजे. मग तू मी माका काय होयो तो दहाव्याना तेरा दिवशी ते बारा दिवशी माका घेऊन जातो. म्हणून एक माझ्या म्हणून कोण कोणाचं नाही हो आयुष्यात, कोणाकडे बघा कोरोनाच्या संकटामध्ये कोण कोणाचा नाही दाखवून दिला त्या रोगाने. संकट कोरोनाचा येईल, अजून मरता हाय कुठेतरी संकट एवढा कोरोनाचा येईल की दाखवून दिला या जगात कोण कोणाचा नाही. स्वतःचा बाप सुद्धा मी बघितलेला आहे, म्हणजे मला अनुभव नाही तो, बऱ्याच ठिकाणी बघितलेला आहे. बापाने स्वतःच्या बायकोने बुवा, हा स्वतःच्या बायकोने मुंबईतून नवऱ्याला आल्यानंतर खळ्यात उभा राहून, ए अंतरुण ही चटई चट तिकडे वाडा शाळा शाळा तिकडे यायचं नाही, बंदोबस्त तिकडे केलेला होता. कोण कोणाचा लांब राहा लांब राहा. काही काही ठिकाणी एवढी परिस्थिती होती, ज्या वाटेन आम्ही गेलो मुंबई आले त्या वाटेन कोकण म्हणजे घराकडचा माणूस जात नव्हतो, वाटेत कोकण कोरोना असतो लोकांचा, एवढी डेंजर परिस्थिती होती. ते ह्याचा अर्थ कोण कोणाचा या जगात काय नाही. रंगलेल्या गालाचे मुके घेणारे लोक आहेत, तो कोण नाही कोणा. एकदा पैसा असला की तुमच्या मागून लाईन लागणार, जिंदाबाद जिंदाबाद.
पैसा नाही, ज्या दिवशी तुमच्या खिशातले संपले, पाठीमागे बघला कोण नाही, पळाले कोण या जगात, कोण कोणाचं नाही. म्हणून माणसाने माणसासारखं जगायला कोरोनाने शिकवलं. एक मात्र प्रामाणिकपणे सांगतो, हे युट्यूबच्या माध्यमातून गेलंच पाहिजे, हे युट्यूबला जाऊन दे. कोरोनाने कोण कोणाचं नाही दाखवून दिला, पण ज्या शाळेत जो माणूस शिकला, ज्या गावात राहिला, ज्या प्राथमिक शाळेत शिकला लहानपणापासून दहावी बारावी झाला आणि ती शाळा सोडून परदेशात गेला, नोकरी मिळवली, चांगले पगार मिळवले, पैसा मिळवला, पण वीस पंचवीस वर्ष गावाचं येऊन तोंड बघितलं नाही. त्या माणसाला सुद्धा गावी येऊन त्या शाळेमध्ये राहावं लागलं चौदा वर्षे. हा नियतीचा खेळ आहे, हाच नियतीचा खेळ त्याने दाखवून दिला. म्हणून कोकणातल्या माणसांना माझी विनंती आहे, आमच्या सगळ्या सगळ्यांना, आम्ही किती मोठे होऊ, आमची मुलं मोठी होतील, आपली मुलं बाळा मोठी होतील, अमेरिकेला जातील, आम्ही कुठे जातील, पण मोठी झाल्यानंतर आपली गावची परंपरा, आपली संस्कृती, आपला वाडा, आपली गुरं, आपली ढोरं, आपली कोंबडी, आपली जागा, आपला पारडा, आपले वापे, या त्या पोरग्याक दाखवून ठेवा की ही बाबा आजा पंजान कमवलेला. ते गाणं आहे ना, माझ्या पप्पांनी गणपती आणला आणि आजान काय आणले, खोबऱ्याची वाटी हो. म्हणून परंपरा ही जपणं काळाची गरज आहे. कोरोनामध्ये दोन माणसांनी आपल्या आई वडिलांची सेवा भरपूर केली. या जगाच्या पटलावर दोन माणसं फक्त मिळणार तुम्हाला, आई वडिलांना कधी त्रास देणार नाही, आई वडिलांना वृद्धाश्रमामध्ये टाकणार नाही. ही जगात दोनच माणसे आहेत, एक माझा शेतकरी, एक माझा गरीब शेतकरी आणि दोन पंढरपूरचा वारकरी. ही दोनच माणसासाठी एकदा टाळ्या वाजवून जोर. म्हणून आई वडिलांची सेवा करा. तुम्हाला शिक्षण घेता आलं ना ते घेऊ नका, चालेल. आई वडिलांना मदत करता आली नाही तरी चालेल, शेतीमध्ये मदत करता आली नाही तरी चालेल, मुला मुलींना सांगतो. पण ईश्वरापेक्षाही मान, त्या देवापेक्षाही मान आपले आई वडील यांची समाजात चालताना मान खाली होईल, ओलीच्या बाजारात चालताना मान खाली होईल, असं वर्तणूक मात्र करू नका. हेच भजनातून आपल्याला द्यायचं आहे. एकदा जोरदार टाळ्या वाजवा. ठीक आहे. म्हणून तो वारकरी वारी झाली ना, म्हणून तो पांडुरंगाला वारकरी काय म्हणतोय बघा. हॅलो, विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल तुळशी माळ विश्वासाची कुठे धाव विठ्ठला.
विठ्ठल.
ओ तुळशी माळ विश्वासांची कुठे धाव विठ्ठला. जीव झाला कासावीसा रूप धाव विठ्ठला. तुळशी माळ विश्वासांची कुठे धाव विठ्ठला. ओ घरातच कारावास सोसला न रात्र दिस, तुझा मानुनिया कौल नाही ओलांडली येस. ओ घरातच कारावास सोशिला न रात्र दिस, तुझा मानुनिया कौल नाही ओलांडली येस. ओढ लागना शिवार, ओढ लागणार शेत, चंद्रभागी तीराची आम्हा बोलवी तोरेत. तुझ्या नामाविन नसे काही ठाव विठ्ठला. तुझ्या नामाविन नसे काही ठाव विठ्ठला. जीव झाला कासावीसा रूप धाव विठ्ठला. पांडुरंगा विठ्ठला, I Baba Panduranga Vitthala, I Baba Vitthala, I Baba Vitthala, I Baba Vitthala, I Baba Vitthala. Hello.